नमस्कार, मी कुंवरचंद मंडले विधा आखाडा विधानसभेच्या या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत करतो. मी आहे अम, अम, nanded जिल्ह्यातील अ, माहूर आणि किनवट या मतदारसंघामध्ये, जे की अ, साडेतीन पी- पीठापेक्षा अ, पैकी अ, ए- पूर्ण पीठ असलेल्या माहूर देवी या इथे आहे. मी आपण जे समस्या आहे की इथले या भागातले काही अ, लोकांचे ते समस्या सुटती सुटले का किंवा अ, क- काही अडीअडचणी अ, त्यांचे काय सुटले का, काय विकास झाला की नाही झाला, आमदार कसा असायला पाहिजे, आमदाराने काय काय काम केलेत, हे सर्व जाणून घेऊत आपण सर्वसामान्य जनतेकडून. चला, आपण सर्वसामान्य जनतेकडे जात आहोत. अ, काय वाटतं तुम्हाला, अ, अ, या- या विधानसभेमध्ये अ, महाराष्ट्र सरकार का दोन दोन्ही सरकार आले होते, तो त्या दोन्ही सरकारमधला कोणता म- मुद्दा तुम्हाला महत्त्वाचा वाटतो?
हा सरकार आल्या तेव्हापासून हा माहूर किनवट तालुक्याचा काही विकास नाही आहे. हा सरकार आल्यापासून काही विकास नाही आहे तर नाही. इथे मटका आणि जुगार हा जोरात चालतो आहे. हा प्रतिनिधी इथले सत्तेच्या भरोशा हा हप्ते वसुली करतात आणि मटके आणि गुटके गुटखा असो, जुगार धंदे हा जोरात चालतो आहे. हो.
अ, अजून माझ्यासोबत काही आहेत अ, ते- त्यांचे, अ, काय म- काय सांगताल अ, दादा की गेल्या पाच वर्षामध्ये दोन्ही सरकार होते, अ, त्यातला कोणता अ, म- मुद्दा तुम्हाला अ, म्हणजे निर्णय परिणाम परिणामक वाटतो तुम्हाला?
सर, किनवट माहूर आमचा असा मतदारसंघ आहे विधानसभेचा की जो आदिवासी बहुल आहे, डोंगराळ विभाग मोठ्या प्रमाणामध्ये इकडं आहे, त्याला पहाडपट्टी म्हणतो. आणि nanded जिल्ह्यापासून हे जवळपास सव्वाशे ते दीडशे किलोमीटर अंतरावर असल्यामुळं केवळ दुर्लक्षित हा विभाग आहे. एक आमच्या भागामध्ये चिमटा धरणाचा प्रश्न सध्या गाजत आहे. कधीही मागणी न केलेलं हे चिमटा धरण जनतेवर लादण्याचा सरकारचा एक प्रयत्न चाललेला आहे, त्याच्यामुळं जनतेमध्ये प्रचंड मोठा असंतोष आहे. त्यानंतर रस्त्याच्या जे काही कामं होतात निकृष्ट दर्जाचे आहेत, विकास कागदावर आहे आणि त्याचबरोबर मोठी कारखानदारी वगैरे इथं एवढ्या वर्षामध्ये उपलब्ध न झाल्यामुळं प्रचंड प्रमाणामध्ये बेरोजगारी आहे. आणि म्हणून इथला युवक कामासाठी पुणे, मुंबई, महाबळेश्वर इतरत्र जातो आणि म्हणून इथं सरकारच्या विषयी जो विद्यमान सरकार आहे त्यावेळी प्रचंड नाराजी आहे. आणि त्याचबरोबर सरकारनं जे काही युवकांसाठीचे धोरणं घेतले, शे शाळेसाठीचे विद्यार्थ्यांसाठीचे धोरणं घेतले, शेतकऱ्यांसाठी धोरणं घेतले, हे सगळे जनविरोधी धोरणं वाटतात. आणि हे जो राग संताप आहे तो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेनं दाखवून दिलेला आहे. तर नक्कीच विधानसभेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील सरकारला लोक पसंत करणार नाहीत, मतदान करणार नाहीत, अशी आमच्या मतदारसंघाची परिस्थिती आहे.
अजूनही माझ्या त्यांच्याशी जाणून घेऊया.
आपण आपलं नाव काय आणि कुठले आपण रहिवासी?
अ, माझं नाव केशव भगत आहे, मी माहूरचा रहिवासी आहे.
अच्छा, आता कुठल्या मुद्द्यांना मतदान करताना तुम्ही महत्त्व देणार आहात?
आम्ही विकासाच्या मुद्द्याला मतदान करणार आहे.
अच्छा, विकास झालाय का?
अ, सध्याच्या अ, माननीय केराम साहेब आहे यांच्या कार्यकाळात भरपूर विकास झालेला आहे.
काय काय विकास झालेला आहे?
अ, रस्ते झालेले आहे, पाण्याची सोय झालेली आहे आणि रोजगार पण भरपूर मिळत आहे.
अच्छा, अजून माझ्यासोबत काही इथले स्थानिक आहे स्थानिक आहेत.
हां, महाराष्ट्रामध्ये
राज्यातलं कुठल्या तुम्हाला जास्त
नेतृत्वाच्याबद्दल बोलायचं नाही, फक्त या मतदारसंघापुरतं बोलायचं.
हो, याच मतदारसंघात.
स महाराष्ट्रामधले सगळ्यात वेगळा मतदारसंघ आहे विधानसभेचा हे. याच्यामध्ये विकासाचा मुद्दा फक्त विकास नावावर राहते, शिष्टाचार म्हणून. इथं फक्त दोनच जातीचे उमेदवार निवडून येऊ शकतात, ते आदिवासी किंवा बंजारा. बाकी विकासाचं हे एक फक्त धोरण ठेवलेलं आहे, फक्त शिष्टाचार म्हणून पाहण्यासारखं. अपवाद वगळता डी बी पाटील, बस.
अजूनही माझ्यासोबत काही जनता मतदार आहेत, त्यांच्याशी जाणून घ्या. काय सांगताल आपण की
मी इंद्रसिंग हिरासिंग चव्हाण. इथं एक नाही, गेल्या पंचवीस वर्षापासनं कोणताही विकास नाही, इथं कोणती एम I D C नाही.
बरं, महाविकास आघाडी आणि महायुती आघाडी, हा
आमचं बघा, आम्हाला इथं नवयुवक पाहिजे. इथं एक नाही, आजी माजीला लोक कंटाळलेले आहेत, आजी माजीला कंटाळले. इथं कोणती एम I D C नाही, कारखाना नाही, इथं लय गैरसोय आहे इथं. म्हणजे असं एक तर आदिवासी दुर्गम भाग आहे, इथं कोणताच विकास झाला नाही. याच्यासाठी नव नवयुवक यायला जनता संधी देईल.
माझ्यासोबत अजूनही काही लोक आहेत. काय सांगशाल मित्रा, तू युवक आहे, तू शिक्षण कितपर्यंत झालेलं आहे, काय तुला काय वाटतं सरकारबद्दल?
माझं बी कॉम.
पाच वर्षात जे सरकार झाली त्यातले कोणते मुद्दे तुला आवडले? काय
आता ही नवीन मुद्दा आला नवीन अ, महिलाबद्दलचा. पुन्हा आपल्या इकडं म- बंजारा समाज
काय काय आलं महिलाबद्दल? काय
आपलं युवतींना दीड हजार रुपये महिना भेटायला नाही का? हां, महिलांना ते नवीन स्कीम आलेल्या आहे. पुन्हा विद्यार्थ्यांसाठी पुष्कळ ही स्कीम निघाल्या. पुन्हा येणाऱ्या काळात माहूर विधानसभेमध्ये बंजारा समाजाला पुढाकार भेटावं यासाठी संध्याताई राठोड यांचं नाव सूचित करण्यात यावं. पुन्हा संध्याताई राठोड हे आमच्या
काय इथले आमदार काय विकास केले नाहीत का?
विकासच्या बाबतीत महिलांमध्ये सर, आता आपण पुरुष तर आहोतच, मग महिलांमध्ये नवीन एक युवती म्हणून किंवा युवक म्हणून त्यांचा चेहरा निवडून.
अच्छा अच्छा अच्छा. माझ्यासोबत अजूनही काही इथले जनता आहे, जे की नागरिक आहेत, त्यांची समस्या काय त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण. काय वाटतं तुम्हाला, मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणात कितपत हे परिणाम होईल या विधानसभेत?
शंभर टक्के या विधानसभेमध्ये ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठांना आरक्षण द्यायला पाहिजे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
आणि त्यानंतर ओबीसी आरक्षणाला धक्का कोणी लावता कामा नये, एवढी आमची स्पष्ट भूमिका आहे.
बरं, या विधानसभेमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा समोर येईल येणार का?
शंभर टक्के इथे हिंदुत्वाचा मुद्दा येणार नाही, कारण या ठिकाणी सर्व जाती धर्म समसमान, सर्व धर्म समसमान असे जे म्हणतात की नाही, त्या वृत्तीने ते वागतात, त्यामुळे इथे हिंदुत्व चालणार नाही एवढं शक्य आहे.
माझ्यासोबत अजूनही काही इथले स्थानिक नागरिक शेतकरी आहेत का?
हा,
काय काय तुमचं काय म्हणणं सांगा, काय काय वाटतं तुम्हाला?
आमचं म्हणणं शेतीच्या बारे जे आहे, हां, सरकार काय म्हणले,
सरकार सरकार काय काय केले की नाही?
सरकारनं काहीच नाही केले. महाविकास जो आघाडी आहे, उद्धव ठाकरे, sharad pawar गट, हे sharad pawar जो आहे हे महाराष्ट्राचे फार नेतृत्व चांगले करणार आहे. उद्धव ठाकरे साहेबानं दोन लाखपर्यंत कास्तकारचं कर्ज माफ केलं, याच्यामध्ये कास्तकार फार आनंद आहे. हे भाजप सरकार काय आहे साहेब, साडेचार हजार रुपये सोयाबीनचा भाव आहे, खताचा भाव अडीच हजार रुपये आहे, काय आहे हे? तर तमाशा लावल्यासारखं लावले. हे सरकार तर काहीच कमी नाही, याला तर मतदान तर करायचं दूर, मात्र हे लोकांच्या लक्षातसुद्धा राहणार नाही आणि हे सरकार शंभर टक्के पडल्यासही राहणार नाही यावेळेला.
आणि लाडकी बहीण योजना जी आहे, लाडकी बहीण योजना जी आहे ही तर आम्हाला वाटते एवढ्या जाचक अटी त्यांनी ठेवलेल्या आहे की याच्यात एकही बहिणी बसणार नाही बिलकुल.
एक मिनिट,
कारण तुमच्या सासरचं माहेरचं पुरावा कुठून आणणार त्या बहिणी, ज्यांचा चाळीस वर्षापूर्वी लग्न झालेलं आहे, ज्या बहिणी शिकलेल्या नाहीत त्यांनी कुठून टी सी आणावं, जन्मदाखला कुठून आणावं, अधिवास प्रमाणपत्र कुठून मिळावं. त्यामुळे आम्हाला वाटतं की शा महाराष्ट्र शासनाची जी योजना आहे लाडकी बहीण ही पूर्ण फसवी आहे.
असं अनेक जनतेचं असं म्हणणं आहे की लाडके बहीण हे फसवेगिरी आहे आणि हे ब आदिवासी भाऊबेल इलाका परिसर आहे. आपण अजूनही जाणून घेऊयात काही इथले स्थानिकचे नागरिक आहेत त्यांच्याकडून काहीतरी जाणून घ्या.
याच्यात नाही हो.
परत तुमच्याकडे येतो एकदा.
हां सर,
या मतदारसंघात कोणकोणते नेते रेसमध्ये आहेत या विधानसभेला?
हां
लोकसभेचा जो झालं त्याचा परिणाम आता विधानसभेवर होणार का आणि कोण कोण या रेसमध्ये आहे?
सर, या आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या पंचवीस वर्षाचा जर इतिहास पाहिला तर दोनच उमेदवार परंपरागत पद्धतीने एकमेकाचे विरोधक आहेत. ते भीमरावजी केराम जे विद्यमान आमदार आहेत आज भाजपाचे, ते वेगवेगळ्या पक्षातून आलेले आहेत, कधी अपक्ष राहिले, पण ते त्यांची आणि माजी आमदार जे पंधरा वर्षे इथं pradip naik साहेब राहिलेले आहेत, या दोघांमध्येच हमेशा अटीतटीची आणि महत्त्वपूर्ण लढती झालेल्या आहेत. तिसऱ्या उमेदवाराचा काही गुजारा इथं लागणार नाही आणि दोघांमध्येच परत एकदा लढत असेल. तर लोकसभेचा याच्यावर काही परिणाम होणार नाही आणि लोकस लोकसभेमध्ये सुद्धा महाविकास आघाडीलाच जनतेनं आपला कौल दिलेला आहे आणि महायुतीला ना पूर्णपणे सपशेल इथं नाकारलेला आहे. उलट महाविकास आघाडीला चौदा हजाराची लीड आहे या मतदारसंघामध्ये.
हे होते मा मा किनवट आणि माहूर तालुक्यातील जनता आहे. अजूनही त्यांच्याकडून जाणून घ्या, काय सांगणार आपण?
इथं एक नाही, आजी माजीला हटाव हाच राहणार आहे. इथं नवयुवक सचिन नाईक मित्रमंडळाला संधी मिळणार आहे.
काय त्यांनी असं काय विकास कामं
असं म्हणजे माहूर व्हिजन माहूर व्हिजन माहूर व्हिजनसारखा एक प्रोग्राम घेतला, त्या प्रोग्राममध्ये विकासाचा मुद्दा मांडला. असा इथं आजी माजी कधीच कोणता विकासासंदर्भामध्ये बोलले नाहीत. त्या त्या संदर्भामध्ये इथं नवयुवक सचिन नाईकाचाच विजय होतील.
हे होते माहूर आणि किनवट तालुक्यातील म- मतदारसंघातील अ, जनता होते. त्यांच्याकडून आपण जाणून घेतल्या घेतलेले आहेत की काही जनतेचं असं म्हणणं आहे की अ, आजी माजी यांना हटून नव्यांना अ, उमेदवारी द्यावी आणि त्यांना विजय आम्ही करणार. तर एकीकडे हा आदिवासी बाहुल बाहुल इलाका आहे आणि येथे अम, कोणत्याही प्रकारा विकास झाला नाही. नांदेडहून कुंवरचंद मंडले, माहूर, Mumbai Tak.